मध्ये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून आमचा समाजाचा आवाज लोकसभेमध्ये पाठवण्याच्या हेतूने आज या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांचा एक ठराव असा झाला की या मनोजदादा जरांगे यांनी उमेदवारी स्वतः स्वीकारली पाहिजे, नसता ज्यांनी सामाजिक क्षेत्रात सातत्याने काम केलं त्यांनी लढले पाहिजे. नंबर 3, नाही तर मग जे मराठा विरोधी आहे लढणार आहेत निवडणूक त्यांच्या विरोधात काम करणं हे महत्त्वाचं आहे.
औरंगाबाद संभाजीनगर येथे मराठा समाजाच्या बैठकीत वाद झाला. चंद्रकांत खैरेंनी पैसे वाटले वाद करण्यासाठी असा आरोप लावला जातो.
मनोजदादा जरांगे यांच्याबरोबर मराठा समाजाचं जी व्याप्ती वाढत आहे, जी लोकप्रियता वाढत आहे, या लोकप्रियतेला कुठंतरी कानाडोळा लागला पाहिजे, मराठा समाज बदनाम झाला पाहिजे, याकरिता जाणून बुजून काही राजकीय शक्ती मतांचं विभाजन करण्याच्या दृष्टिकोनातून असं षडयंत्र रचत.